विचारांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी साहेबांनी आबांना आशीर्वाद दिला. देशामध्ये सुप्रीम कोर्टाशी पंगा घेण्याची तयारी आबांनी ठेवली आणि या राज्यातले डान्सबार बंद करण्याची भूमिका स्वर्गीय आबांनी घेतली, ती पवार साहेबांच्या आशीर्वादाने घेतली. गाव तिथे शाळा, स्वच्छ गावे, संत गाडगे बाबांच्या नावानं स्वच्छता अभियान चालवलं, ते आदरणीय पवार साहेबांनी स्वर्गीय आबांना आशीर्वाद दिला म्हणून चालू शकले. आज या परिसरामध्ये डाळिंबाचं पीक मोठ्या प्रमाणात आहे. एकेकाळी कवठे मंकाळ, सांगोला या भागामध्ये डाळिंबाचं पीक मोठ्या प्रमाणात यायचं. तिथल्या शेतकऱ्यांना आधुनिकीकरण मिळावं, पारंपरिक पद्धतीमध्ये थोडासा बदल व्हावा म्हणून डाळिंब संशोधन केंद्र सुद्धा सांगोल्याला आदरणीय पवार साहेबांनी चालू केलं आणि महाराष्ट्रातल्या डाळिंब उत्पादकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका त्यावेळेस पवार साहेबांनी घेतली. आज दूध उत्पादकांची परिस्थिती काय आहे, दुधाचे दर काय आहेत, त्याच्यावरती बोलायची यांची हिंमत नाही. निवडणुकांना सामोरं जात असताना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची झाली तर त्याचा निकाल लागत नाही. पेपर झाले तर पेपर फुटतायत आणि त्याच्या विरोधात कायदा करावा म्हणून रोहित दादा पवारांबरोबर पुणे ते नागपूर आम्ही ज्यावेळेस युवा संघर्ष यात्रेमध्ये चाललो, त्या युवा संघर्ष यात्रेचा शेवट आम्हा दोघांना अटक करून नागपूरमध्ये ठेवलं. आज जे लोकांचे प्रश्न मांडतायत त्यांना अटक केलं जातंय, त्यांच्या मुसक्या दाबल्या जात आहेत. पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना कांद्याला न्याय देण्याचं काम केलं आणि त्याच कांद्याची निर्यात बंद केली, दर पडला म्हणून सुप्रियाताई कांद्याची माळ घालून ज्यावेळेस लोकसभेमध्ये गेल्या त्यावेळेस सुप्रियाताईंचं निलंबन करण्याचा घाट सुद्धा या शासनानं घातला. आता आपण सर्वांनी निवडण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांसाठी जी लेक उभी राहिली, शेतकऱ्यासाठी ज्या महाराष्ट्राच्या लेकीनं संबंध दिल्लीची संसद वेठीस धरली तिच्या मागे उभं राहायचं का ज्यांच्याकडे विकासाचं विजन नाही, विकासाचा स्कोप नाही, उद्याचा बारामती लोकसभा मतदारसंघ कसा असला पाहिजे या बाबतीत कुठला विचार नाही, यांच्या पाठीमागे उभं राहायचं. हा फरक करून आपण सुप्रियाताईंना मत देण्याची आवश्यकता आहे. कोणी उठतंय संभाजी महाराजांच्या चारित्र्यावरती बोलतंय, कोणी उठतंय ज्यांनी शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारोदारी पोचवली त्या महात्मा फुल्यांच्या बाबतीत बोलतंय.
कोणी यांचा आमदार खासदार त्या विरोधात बोलत नाही. आदरणीय पवार साहेब त्या विरोधात आवाज उठवतायत. महाराष्ट्राचा स्वाभिमान जपला गेला पाहिजे यासाठी एकमेव माणूस आज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने हिमालयासारखा उभा असेल तर तो आदरणीय पवार साहेब आहेत. वर्षांपासून आम्ही एक स्वप्न बघतोय की महाराष्ट्राच्या मातीतला कुणीतरी दिल्लीमध्ये जावा आणि त्याने दिल्लीवरती राज्य करावं. पण प्रत्येक वेळेला तानाजी मालुसरे म्हणून कुणीतरी साथ देण्याऐवजी शंभू राजांच्या भूमीतून देशाला हाक देऊया आणि सुप्रियाताईंची तुतारी लाखोंच्या मताधिक्याने निवडून आणूया, हे आव्हान मी आज या मतदारसंघामध्ये करतो आणि माझं 2 मिनिटाचं भाषण मी संपवतो. जय हिंद.